हाय, हॅलो, नमस्कार. मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो. आणि सकाळी सकाळी आपले कोंबडे बाहेर सोडलेले आहेत खाण्यासाठी. आणि आजीनं आपल्या या कोंबड्यांना काहीतरी भाजीपाला टाकलेला आहे मित्रांनो. आणि हा भाजीपाला वेस्ट असतो. आपल्या घरून जो निवडून जो फेकून देण्यासाठी जो भाजीपाला असतो, जो आपलं काम झालेलं आहे आणि नंतर ते फेकून द्यायच्यात काड्या वगैरे भाज्यांच्या. तर त्या भाज्यांच्या काड्या काय केलं जातं, बारीक बारीक चिरल्या जातात मित्रांनो आणि त्या आपल्या कोंबड्यांना टाकल्या जातात. आणि हे काम सगळं आपली आजी करते. आजीला खूप कोंबड्यांचा शौक आहे मित्रांनो आणि तिच्याकडून ही परंपरा आमच्याकडे आलेली आहे. म्हणजे मलाही आणि पप्पांनाही, भावालाही, सगळ्यांनाच बऱ्यापैकी कोंबड्या पाळण्याचा जास्त छंद आहे. आणि त्यामुळं आमचं घर बऱ्यापैकी चांगलं असून तरीसुद्धा आम्ही कोंबड्या पाळलेल्या आहेत मित्रांनो. बऱ्यापैकी लोक पण म्हणतात की एवढं चांगलं घर बांधलेलं आहे आणि तुम्ही घरामध्ये अशा कोंबड्या वगैरे कशाला पाळता? पण शेवटी छंद आहे मित्रांनो आणि छंदाच्या पुढं बाकी सगळ्या गोष्टी फिक्या आहेत. तर इकडे कोंबडी पण आहे बघा, तुम्हाला दिसत असेल, माझी छोटीशी कोंबडी आहे. हिला मी 500 रुपयाला घेतलं होतं ज्यावेळेस ही तेलंगा होती त्यावेळेस, म्हणजेच पटडी होती. आमच्या इकडं तेलंगाला पटडी म्हणतात मित्रांनो. आणि हिनं एक वेळेस आल्यानंतर अंडे वगैरे दिले आणि नंतर खूट झाली. आणि खूट झाल्यानंतर मग बसवण्याचा वगैरे हिला अंड्यावरती काही विचार नव्हताच मित्रांनो. पण हिचं खूड एवढं जोरात होतं, जबरदस्त होतं की महिनाभरच्या महिन्याच्या जवळजवळ ती बसली होती. हिच्यासोबतच मित्रांनो आणखीन एक माझी दुसरी कोंबडी, ती पण खूट झाली होती. तुम्हाला दिसेल आता लगेचच तीसुद्धा. तर दोघी मिळून खूट झाल्या होत्या आणि हे बघा ही, तर या दोघी मिळून खूट झाल्या होत्या मित्रांनो. आणि दोघी एकमेकीच्या नादानं खूप वेळ बसायच्या आत. मग विचार केला की दोघींनाही आपण अंड्यावरती बसूया. आणि मग आजीला सांगितलं, मग आजीनं यांना अंड्यावरती बसवलं आणि बऱ्यापैकी दोघींनी छान छान पिल्ले काढले होती. पण विचार असा केला होता की दोघींची पिल्लं एकीच्याच मागं लावूया म्हणून. पण मग आई बोलली की नाही, हिनं पण पिल्ले काढले तर मग हिला पण किमान थोडे तरी पिल्ले दे. मग हिला मी 3-4 पिल्ले दिले होते, का तर काही अंडे मागं पुढं ठेवले होते, म्हणजे 2 दिवसाच्या अंतरानं काही अंडे ठेवले होते मित्रांनो, त्यामुळं. तर मग तिला जास्त पिल्ले देण्यात आली आणि मग हिला कमी देण्यात आली. ही थोडीशी जरा जास्तच चालू आहे, म्हणजे ॲक्टिव्ह आहे. आणि मग पिल्लं पायाखाली येऊन वगैरे मरतील म्हणून हिला 2च पिल्लं दिली होती. आणि मग ती थोडीशी केअर टेकिंग होती जास्तच, तर मग त्यामुळे तिला जास्त पिल्लं दिली. आणि मग ही तुम्हाला दिसत आहे बघा कोंबड्याच्या पाठीमागची, तर तुम्हाला पटणार नाही मित्रांनो, ही तलंगा होती त्यावेळेस मी तिला घेतलं होतं आणि 350 रुपयाला ती मला मिळाली होती. आणि ही जी आहे काळीवाली थोडीशी, तर ती मला 400 रुपयाला मिळाली होती मित्रांनो. आणि तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल आणि कोंबडा तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, एकदम छोटासा कोंबडा होता, आत्ता आत्ता छोटीशी एक बाग देत होता, तर त्यावेळेस मी त्याला 450 रुपयाला घेतलं होतं मित्रांनो. तर बऱ्यापैकी मोठे झालेत. आणि ही पांढरी कोंबडी तिला 450 रुपयालाच घेतलं होतं. सगळ्यात जास्त अंडे देणारी माझी ही पांढरी कोंबडी होती मित्रांनो. आताही ती अंडे देण्यासाठी आतच गेली असेल.
आणि कोंबडा खूप छान प्रकारे आमच्या सगळ्या कोंबड्यांना सांभाळतो मित्रांनो. आणि कोंबडीने पण पिल्लं छान काढलेले आहेत. पण प्रॉब्लेम असा झाला मला ही जी आहे ना युनिक कलरची, तिचे पिल्ले काढायचे होते, पण ते नाही जमले. अंडे आम्ही विकून टाकले. आणि आता बघा ही पांढरी कोंबडी दिसत आहे ना तुम्हाला, ती आत जात आहे. आणि ती आत गेली की मित्रांनो तिच्या पाठीमागं कोंबडाही जातो मित्रांनो. <laughs> बऱ्यापैकी आमचा कोंबडा जास्तच कोंबडीच्या प्रेमामध्ये पडलेला आहे, तिला कुठे जाऊ देतच नाही. आणि आम्ही इथं पायऱ्यांच्या खाली खुराडा ठेवलेला आहे. आणि इथे कोंबडी पांढरी आमची जास्त अंडे देणारी, सगळ्यात जास्त अंडे देणारी आणि खूड पण होत नाही लवकर. खूप दिवस अंडे देते मित्रांनो, बऱ्यापैकी 30 अंड्याच्या जवळजवळ अंडे देते ही. आणि नंतर मग ती खूड होते, पण बसत नाही जास्त, बाहेरच फिरते, पण खायला तिला खूप जास्त लागतं. तर हिनं पण पिल्ले खूप छान काढलेत. आणि पिल्ले काढायला आमच्या इकडची कोंबडी मला तर सगळ्यात एक नंबरची हीच कोंबडी आहे मित्रांनो. कलर कसा युनिक आहे बघा. पण ही कोंबडी मी ज्यावेळेस विकत घ्यायला गेलो होतो त्यावेळेस मला आठवते आमच्या रवी भैयाकडून आम्ही ही कोंबडी घेतली होती. पण त्यांच्या काकूनी आम्हाला 500 रुपयाला तलंगा दिली होती ही. आम्ही 2 तलंगा 1000 रुपयाच्या 2 म्हणजे 500-500 रुपयाला एक अशी करून या तलंगा आणल्या होत्या मित्रांनो. आणि खरंच छान आहेत. अंडे तिनं कमीच दिले, एक 12-15 अंडे दिले असतील सुरुवातीला, आणि लगेच खूड झाली. आणि खूड झाली ती परत तिनं अंडे नाहीच दिले. मग तिला लगेच पिल्ल्यावरती बसवलं, म्हणजे अंड्यावरती बसवलं आणि मग तिनं लगेचच पिल्ले वगैरे काढायला सुरुवात केली 21 दिवसानंतर. आणि मग छान छान अशी गोंडस पिल्लं निघाली मित्रांनो. आणि मग हीच पिल्लं लगेच तिच्या पाठीमागे जास्त लावली, का तर ही जास्तच केअरिंग आहे मित्रांनो. पिलांच्या बाबतीमध्ये जास्तच केअरिंग आहे आणि इतर प्राण्यांपासून, पक्ष्यांपासून, इतर कोंबड्यांपासून खूप चांगल्या प्रकारे संरक्षण करते. आता इथे बघा काकी आमच्या आहेत, तर त्यांनी कोंबड्याला खायला टाकत आहेत. तर बऱ्यापैकी आमच्या शेजारी पाजारीसुद्धा आमच्या कोंबड्यांना खूप चांगल्या चांगल्या गोष्टी खायला देतात. आता तुम्हाला दिसत असेल पपई आहे आणि पपईच्या बिया आणि पपईचे साल किंवा ती पपई बऱ्यापैकी आमचे कोंबडे खातात छान प्रकारे आणि त्यांना चांगले विटॅमिन्स चे सोर्स आहे तो. ते खाऊन बऱ्यापैकी त्यांना अंडे वगैरे देण्याची जी क्षमता आहे ती चांगली वाढते मित्रांनो. तर या सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत. आणि मग आम्ही बाहेर पण सोडतो त्यांना फ्री रेंजमध्ये, पण अर्धबंदिस्त पद्धतीने मी सांभाळतो मित्रांनो. दुपारच्या वेळेमध्ये आम्ही त्यांना बाहेर सोडतच नाही, फक्त सकाळी आणि दुपारी म्हणजेच 4 वाजता, 4 ते 6 आणि सकाळी 8 ते 12पर्यंत याच टायमिंगमध्ये आम्ही त्यांना बाहेर सोडतो. आणि मग दुपारी 12 वाजल्यानंतर, 12:30 वाजल्यानंतर 4 वाजेपर्यंत आम्ही त्यांना मध्ये कोंडून ठेवतो मित्रांनो. सतत त्यांना आम्हाला लक्ष ठेवायला होत नाही त्यामुळं. आणि आमच्या इकडे कसं कोंबडे वगैरे बाहेर फिरतात, रोडवरतीच फिरतात, त्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम होतो, गाड्या वगैरे येतात जातात. आणि विशेष म्हणजे आमच्याकडे कुत्रं आहेत, खूप सारे कुत्रे आहेत. मुंगूस पण आहे, पलीकडे शेत आहे मित्रांनो, पण मुंगूस काही करत नाही किंवा मांजर पण काहीच करत नाही. मुंगसाचा आणि माणसाचा काय मांजराचा काहीच प्रॉब्लेम नाही मित्रांनो. आहे प्रॉब्लेम फक्त कुत्र्याचा. कुत्र्यानं का तर आमची एक कोंबडी अंड्याला आलेली चांगली कोंबडी होती मित्रांनो, 500 रुपयाला आणलेली होती. तर ती कोंबडी कुत्र्यानं फाडली. 4 कुत्र्याने तिला एकदाच घेराव घातला आणि फाडून टाकली मित्रांनो. आणि बऱ्यापैकी कोंबडीला फाडलं होतं, त्यामुळं ती कोंबडी वाचली नाही, मरून गेली. त्यावेळेसपासून आम्ही थोडंसं केअर घेतो मित्रांनो. आणि आता इथं बघा आजीनं आमच्या मेथीची भाजी टाकलेली आहे मित्रांनो. मेथी निवडून झाल्यानंतर जे उरलेल्या काड्या असतात किंवा उरलेले पानं असतात घाण झालेले, तर ते पानं आमच्या आजी एक एक तोडून ठेवते संध्याकाळी आणि मग सकाळी टाकते मित्रांनो. आणि मग हेच या कोंबड्या किंवा कोंबडा लगेच खातो आणि इतर कोंबडींना पण बोलवतो. आणि मग हे खाऊन काय होतं मित्रांनो, त्यांना बऱ्यापैकी विटॅमिन्सचे सोर्स जे आहेत त्या सगळ्याच गोष्टी मिळून जातात. त्यामुळं कसं होतं, अंडे द्यायला या कोंबड्या कधीच मागं पुढं करत नाहीत, खूप अंडे देतात मित्रांनो. आणि ही जी काळी कोंबडी दिसत आहे मित्रांनो, ती पण काळी कोंबडी बऱ्यापैकी जास्त अंडे देते आणि थोडंसंच खूड होते मित्रांनो. आणि एक 4-5 दिवस बसून लगेचच ती अंड्यावरती परत येते आणखीन. तर मित्रांनो मॅक्झिमम कोंबड्या मी स्वस्तच आणलेल्या आहेत आणि दोनच कोंबड्या मला 500-500 रुपयाला मिळाल्या. पण त्याही कोंबड्या आवडल्या होत्या, युनिक कलर वगैरे होता त्यांचा, तर त्यासाठी मी घेतल्या होत्या आणि तेलंगाच घेतल्या होत्या. फक्त ही आणि ही पांढरी या दोनच बऱ्यापैकी वयस्कर होत्या, बाकी सगळ्याच पटाड्या होत्या मित्रांनो, म्हणजे तेलंगा. तर अशा प्रकारे मी त्या कोंबड्या घेतल्यात आणि कमी खर्चामध्ये कुक्कुटपालन चालू केले मित्रांनो. आणि या कोंबड्यांनी अंडे देऊन आमच्याकडे एक 20 रुपयाला अंडा जातो मित्रांनो. तर हे अंडे जर विकले तर लगेचच या कोंबड्यांची किंमत पण भेटून जाते मित्रांनो. आणि सोबतच आपल्याला लहान लहान पिलं पण मिळालेली आहेत, तर ते पण आपलं भांडवल दुसरं तयार झालेलंच आहे ऑलरेडी. तर कोंबड्याच्या धंद्यामध्ये बऱ्यापैकी फायदाच असतो मित्रांनो. तर फक्त कोंबडी कापायची नाही, तिचे अंडे तेवढे खायचे किंवा तिचे अंडे तेवढे विकायचे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला बऱ्यापैकी फायदा होईल. आणि ह्यांना आजार वगैरे पडू नये म्हणून मल्टीव्हिटॅमिन आणि अँटीबायोटिक आणि परत त्या एक लिव्हर टॉनिक आणि त्यांच्या पोटात जे जंत झालेले असतात ते जंत बाहेर पडावे त्यासाठी ब्रुटॉन, तर या गोष्टी मी त्यांना सतत देतो मित्रांनो, जेणेकरून हे आजारी पडत नाहीत. थोडासाही कोंबडा किंवा कोंबडी गुंगली तर ते लगेचच मी त्यांना औषध देतो आणि मग लगेचच काही दिवसानंतर, 1-2 दिवसानंतर ते लगेचच व्यवस्थित होतात मित्रांनो. तर या छोट्या छोट्या ट्रिक आहेत, तर या ट्रिक मी वापरतो मित्रांनो. कधीतरी महिन्याला 2 महिन्याला एकदा त्यांचं डिवॉर्मिंग करतो मित्रांनो. म्हणजे त्यांचं जे पोटामध्ये जंत झालेले आहेत ते सगळे जंत बाहेर पडावे त्यासाठी त्यांना औषध दिलं जातं साखरेतून. तर अशा प्रकारे काळजी घेतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. Thank you, thanks for watching.